भावपूर्ण श्रद्धांजली. तुमच्या जाण्याचे दुःख आहेच, पण एवढ्या लवकर आम्हाला सर्वांना सोडून गेलात या गोष्टीचं जास्त दुःख आहे. कष्टातून संसार फुलवला, उरली नाही साथ आम्हाला. आठवण येते क्षणाक्षणाला, आजही तुमची वाट पाहतो, यावे पुन्हा जन्माला. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओटावर हसू खुलवतात आणि अश्रूही पुसतात, अगदी तुमच्यासारखे. पण तुम्ही आज आमच्यातून गेलात. तुमच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मिरजेतील भारतीय जीवन विमा निगम प्रतिनिधी श्री.अर्जुन महादेव कांबळे यांचे आज दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5च्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या आकस्मिक निधनाने कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात बायको, मुलगा, मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. शोकाकुल कांबळे, सूर्यवंशी, हंकारे परिवार.